आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्हा क्रीडा संकुल येथे मोफत वाटर योग शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा क्रीडा संकुल येथील जलतरण तलाव या ठिकाणी सकाळी सात वाजता वाटर योग शिबिर घेण्यात आले. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून आज मोफत वाटर योग शिबिर संपन्न झाले. धन्वंतरी मेडिकल फाउंडेशन, जिल्हा क्रीडा संकुल, जलतरण तलाव, आर एस एस गौशाळा योगा ग्रुप, डोंगरे महाराज नगर योगा ग्रुप, श्रम प्रतिष्ठा गुणगौरव समिती, अग्रवाल समाज यांच्या संयुक्त विद्यमाने सदर हा आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मोफत वाटर योगा शिबिर घेण्यात आले. या शिबिराप्रसंगी या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी धुळे जिल्हा परिषदेचे विशाल नरवाडे, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, महाराष्ट्र अग्रवाल संमेलनचे ज्येष्ठ उपाध्यक्ष विनोद अग्रवाल, देवपूर पोलीस ठाण्याचे P S I Sachin Kapadnis, Dhanvantari medical फाउंडेशनच्या सचिव डॉक्टर संगीता गिंदोडिया, ज्येष्ठ योग साधक डॉक्टर संजय गिंदोडिया, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, आर एस एस गोशाळा शाखा पालक दिनेश मुन्नाभाई गिंदोडिया, स्टेडियम स्विमिंग पूल संचालक सागर आगाव, योग शिक्षक डोंगरे महाराज योग ग्रुपचे कैलास पसारी व सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी योग शिबिर घेण्यात आले. यावेळेस या ठिकाणी जलयोग मार्गदर्शक डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी सखोल असे मार्गदर्शन, जलयोगाने होणारे फायदे या ठिकाणी विशद केले. तर संपूर्ण जगात जलयोगाची सुरुवात या ठिकाणी जलयोग मार्गदर्शक डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी केली असून संपूर्ण जगभरात सदर या योगाचे कौतुक होत असून या जलयोगाच्या माध्यमातून या ठिकाणी रोग निदान होत असतात, असे देखील या ठिकाणी जलयोग मार्गदर्शक डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. तर या जलयोगा शिबिरामध्ये मोठ्या संख्येने साधक सहभागी झाले होते.
Very good, very good, very good, very good. बघा, आणि बराच वेळ टिकू शकतात ते. आता बघा, पाण्यात सास यशस्वी भव.
वर्षी सत्तराव्या वर्षी मी स्विमिंग शिकवलेलं आहे आणि आता बाबा कुठेही पोहू शकतात. महेश बाबा घुगे आता कुठेही पोहू शकतात आणि सगळी आसनं पाण्यात at the age of seventy seven seventy seven बाबा, सत्याहत्तर वय, सत्याहत्तर वयात. म्हणून age is only factor, age is only figure. आता आपल्या इथे बरेचसे
शांती, पृथ्वी शांती, आकाश शांती, औषधया शांती, वनस्पतया शांती, विश्वदेवा शांती, ब्रह्म शांती, सर्व शांती, शांतिरेव शांती, सामा शांतिरेधि. ओम शांती शांती शांती. माझ्या मागे म्हणायचे, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान जय जवान जय श्रीराम.
Exactly, very good, thank you.
म्हणजे या क्लबमध्ये रेग्युलर जे होते आपले मेंबर संजय मोरे, हे देखील शीर्षासन अतिशय चांगल्या पद्धतीने करत असायचे. आपले शर्मा साहेब जिल्हाधिकारी ते होते, आपल्यासारखेच प्रमुख पाहुणे म्हणून ते आलेले असताना यांनी शीर्षासन करून दाखवलं आणि त्या शीर्षासनाच्या याच्याने ते इतके प्रभावित झाले की त्यांना बोलून त्यांनी सत्कार केला. दुर्दैव आमचं असं की ज्या दिवशी त्यांचा सत्कार झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी ते आजारी पडले. आजारी पडले, त्यांचा हृदयाचं ऑपरेशन झालं, किडनीचं ऑपरेशन झालं, हर्नियाचं ऑपरेशन झालं आणि त्यांना जेवण देखील करणं मुश्किल होऊन गेलेलं होतं.
डॉक्टरांनी सांगितलं की तुमचं हृदयाचं ऑपरेशन करावं लागेल. हृदयाचं ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर ते बरे झाले. बरे झाल्यानंतर दोन्ही किडन्या फेल झाल्या. दोन्ही किडन्या फेल झाल्यानंतर त्यांना म्हणजे आशा सोडून दिली होती, परंतु त्यांची आई, त्यांच्या पत्नी, ते स्वतः आणि त्यांचा मुलगा यांनी हिंमत दिली त्यांना. त्यांना देखील will power त्यांची दांडगी होती, कारण आपल्यामध्ये ते योगा करत होते. ते डॉक्टर गिंदुडिया सरांना म्हणाले की कुठल्याही परिस्थितीमध्ये मला बरं व्हायचं आहे. गिंदुडिया सरांनी त्यांना डायरेक्शन दिलं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. सर्व प्रकारचे ऑपरेशन त्यांचे झाले. किडनीचं झालं, किडनी त्यांना त्यांच्या मिसेसने दिली, त्याच्यातून ते बरे झाले. आणि त्याच्यानंतर जर आपण त्यांना बघितलं असलं तर एकदम हाडं होती अशी, फक्त हाडं, शरीरामध्ये काहीच नव्हतं. आज ते आपल्यामध्ये फक्त योगामध्ये योगामुळे जिवंत आहेत आणि तंदुरुस्त आहेत. त्यांची इच्छा आहे की शीर्षासन करून दाखवायचं. जर त्यांना लोकप्रिय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय विशाल नरवडे साहेबांचं स्वागत करतो. त्याचबरोबर पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला गेल्या चार दिवसापूर्वी रुजू झालेले आदरणीय सचिन कापडणीस साहेब यांचंही आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. या योगासाठी धुळे शहरातले जे जे काही क्लब आहेत त्याच्यामध्ये आर एस एस गोशाळा ग्रुपचे पालक दिनेश गुंदड्या हे आपल्यामध्ये आलेले आहेत. डोंगरे महाराज नगर या ग्रुपचे पसारीजी आपल्यामध्ये आलेले आहेत. जय हिंद वॉटर योगाचं जे नेतृत्व जे करतात आणि आपल्या बरोबर राहतात आणि दरवर्षी चिखलामधला देखील आनंद आणि चिखल हा शरीराला किती उपयुक्त आहे याचं मार्गदर्शन आणि याचा शिबिर जे दरवर्षी घेतात ते आदरणीय ॲडव्होकेट जगदेव सर हे देखील इथे आलेले आहेत.
अ, सर्वप्रथम अ, आपले वरिष्ठ महेश घुगेजी यांनी मला इतक्या चांगल्या उपक्रमासाठी आमंत्रित केलं, याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि डॉक्टर जगदीशजी यांनी जेवढं सविस्तर आपल्याला महत्त्व सांगितलं, म्हणजे मी पण जवळपास आता पाच वर्षापासून I A S मध्ये आहे. त्याच्या अगोदर चार वर्ष Indian police service I P एसला होतो. आजच्या जवळपास पंधरा वर्षापासून स्विमिंग करतोय, स्विमिंग येतं. I P एसमध्ये असताना तर नॅशनल पोलीस अकॅडमी हैदराबादला आम्हाला स्विमिंग हा कंपल्सरी असतो, त्याला मार्क्स असतात, त्याचं इव्हॅल्युएशन होतं. परंतु आयुष्यात कधीही जलयोगाचं महत्व मला आजपर्यंत माहीत नव्हतं, हे प्रामाणिकपणे मी सांगतो. म्हणजे आपण जल ही जीवन आहे हे ऐकलेलं होतं, योगाचं किती महत्व आहे हेही ऐकलं होतं. मागच्या जवळपास दहा वर्षापासून दोन हजार पंधरापासून लॉन्च केल्यापासून सगळ्यांना महत्व कळालं आहे. पण जल आणि योगा याची कॉम्बिनेशन इतकी सुरेख असू शकते आणि याचे इतके अनलिमिटेड फायदे असू शकतात हे मला आज ही कल्पना आली. त्याबद्दल मी स्वतःला लकी मानतो, नशिबवान मानतो की मला आज हा कार्यक्रम अटेंड करता आला. असो, आंतरराष्ट्रीय योगा दिवस एकवीस जून म्हणून आपण उद्या सगळ्यांना साजरा करणार आहोतच, पूर्ण देशभर करणार आहोत. अकरा वर्ष त्याला पूर्ण होत आहेत आणि त्याचे अनेक फायदे आपल्या देशाने मागच्या दहा वर्षात, अकरा वर्षात बघितले आहेत. परंतु मला वाटतं वॉटर योगा याची जागरूकता, अवेअरनेस अजूनही पाहिजे तेवढीशी नाहीये किंवा त्याबद्दल माहिती सुद्धा नाही आणि माहिती देणारे सुद्धा डॉक्टर जगदीश सारखे किंवा आपल्यासारखे फार कमी लोक आहेत. तर जसं महेशजींनी अपेक्षा व्यक्त केली की जिल्हा प्रशासनाचा भाग म्हणून आज मला हे कळालं, तर मी नक्कीच हे आपल्या जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत याची कशी अवेअरनेस करता येईल इथून आपण सुरुवात करूया. आणि हे बघत असताना मला अजून एक महत्वाचा मुद्दा जाणवला की आज इथे उपस्थित जेवढे सहभागी आहात ते सर्व हे हायर एज मधले आहात. म्हणजे असं नको व्हायला की योगाचं महत्व फक्त त्या एजमध्ये गेल्यानंतरच कळायला पाहिजे. आमच्यासारखं जे यंग एजमध्ये आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा हे योगा काय आहे, त्याचे किती फायदे आहेत आणि त्याचे केवळ आजार आल्यानंतरच योगा करायचा असं न करता अगोदरपासूनच योगाला जर आपण आपल्या आयुष्याचा, आपल्या जीवनशैलीचा एक हिस्सा बनवलं, भाग बनवलं तर नक्की त्याचे अनेक फायदे होतील. आणि आपण मेडिकल फील्डमध्ये पण बघतो, जसं डॉक्टर जगदीश यांनी पण बोलले आता त्यांनी की नव्याण्णव टक्के जवळपास बिमार पडल्यानंतर काय करायचं हेच आपल्याला माहीत आहे, हेच आपल्या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये सांगितलं जातं. अजूनही डॉक्टर किंवा मेडिकल फील्डमध्ये सुद्धा प्रिव्हेन्शनवर पाहिजे तेवढा पाहिजे तेवढ्या प्रमाणात फोकस नाहीये किंवा नागरिक म्हणून आपल्यालाही त्याची जाणीव नाही, अवेअरनेस नाहीये. मला फार आनंद होतोय की एक डॉक्टर असून सुद्धा त्यांच्याकडे पेशंट कमीत कमी कशी येतील याची जागरूकता करून देत आहेत.
कारण.
बाबा.
सर, बोला.
हा, नमस्कार. मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, देवपूर, धुळे, महाराष्ट्र, इंडिया. आपण अ, दरवर्षी इंटरनॅशनल योग डे जो आहे एकवीस दिवसाचा, त्याच्या एक दिवस आधी हा वॉटर योग डे मा साजरा करतो. तसं आपल्याकडे रोज सकाळी सहा ते सात इथं वॉटर योगा सुरूच असतो. वॉटर योगाचे फायदे भरपूर दिसायला लागलेले आहेत. एक दोन हजार एकोणीसपासून आपण वॉटर योगाची सुरुवात केली. ॲक्च्युली त्याचा रिसर्च आधीपासून सुरू होता, पण दोन हजार एकोणीसमध्ये आपण एकदम फुल शेड्यूल तयार केला, त्याचा प्रोटोकॉल सुरू केला आणि आता खूप लोकांना याचा खूप चांगला फायदा होतो. म्हणून आपण रोज रेग्युलर वॉटर योगा घेतो आणि एकवीस दिव जूनच्या निमित्ताने आपण वीस जूनला दरवर्षी गेल्या चार वर्षापासून आपण वॉटर योगा साजरा करत असतो, वॉटर योगा डे साजरा करत असतो. यात बऱ्याच लोकांना, सगळ्या सिनियर सिटीजनना याचा खूप चांगला फायदा होत असतो. आज आपलं भाग्य चांगलं आहे की नलावडे सर, कापडणे सर आपल्याबरोबर आहेत आणि याचाच खूप लोकांनी चांगला उपभोग घेत आहेत आणि यांनी सगळ्यांना याचा फायदा व्हावा या दृष्टीनेच आपण वॉटर योगाचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. हा सकाळचा व- योग वर्ग पण आपला फ्री असतो. सकाळी सात दहा ते आठ दहा मी लँड योगा आपल्या हॉस्पिटलमधून ऑनलाईन फ्री घेत असतो आणि इथे वॉटर योगा रेग्युलर घेत असतो.